तर बघा आता घर शिफ्टिंगचं चालू झालेलं आहे, म्हणजे तयारी करायला चालू झालेली आहे माझी. आता भांडे घासायचे, टिपात पॅक करायची, जागा मोकळी करायची, कारण की पहिला जो कलर दिला आहे तो तर असा दिसतोय आणि व्यवस्थित खरडून कलर पण काढलेला नाही, फक्त चोपडून दिलेलं होतं, नाही म्हणून आपलं चांगलं दिसावं आहे. तर बघा खाली वरती पण अजिबात खराब झालेलं नाही, फक्त भिंती भिंती खराब झालेलं आहे. तर हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग संध्याकाळी सुरुवात केलेला आहे. तर बघा संध्याकाळ झालेली आहे आणि आज दिवसभर माझा कामात गेला, खूप सारं काम होतं. जिकडे तिकडे भांडी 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 <clears throat> सगळे भांडे भांडे दिसत होते. तर बघा आता घर शिफ्टिंगचं चालू झालेलं आहे, म्हणजे तयारी करायला चालू झालेली आहे माझी. थोडं थोडं भांडे वगैरे आहे ते मी घासून घेणार आहे. तर बघा आज जी कडाप्याची मांडणी होती ना, इथं जी कडाप्याची मांडणी आहे त्याच्यावरती जेवढे जेवढे सगळे बारीक भांडे होते, टिपं वगैरे ठेवले होते, ते पूर्ण मी आज घासायला काढलेले. तर घासून घेतले, बाहेर वाळले सुकले, काही एकात एक घालून ठेवले. आणि बारीकले भांडे खूप असतात ना, त्याच्यामुळे म्हटलं घासून इथून घेऊन गेले तर तिथं सगळं फक्त लावायचं राहील. आणि इथून जाऊन घासायचं म्हटलं तर परत काम वाढणार, त्यापेक्षा अजून थोडा वेळ आहे अर्धा दिवस. तर जे बिना कामाचे भांडे आहे किंवा रोज वापरत नाही ते भांडे जे आहे ते घासून टिपामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवते, जेणेकरून मला पुढं परत अडच अडचण येणार नाही. आणि त्याच्यामुळे मग मी ना ते पूर्ण भांडे काढलेले आहेत. खालचे काही डबे होते ते पण डबे काढलेले. आता हे छोटे छोटे डबे वगैरे आहे तर ते उद्या घासून घेते. आता आज खूप भांडे घासलेले आहेत. तर बघा इथं वरती पण डबे ठेवलेले होते ॲल्युमिनियमचे, काही स्टीलचे डबे जर हे होतं, पाच पाच डब्यांचा सेट होता. तर इथं खाली पण डबे होते, तर प्रांजल थोडं साईडला, इथं खाली पण डबे होते, दोनच डबे ठेवले पिठाचे आणि त्याचे, बाकीचे पीठ आहे आणि एक सामानाचं आहे आणि एक टीप आहे, असे काही थोडेसे भांडे ठेवलेले आहे. तर चल प्रांजल बाहेर चल. तर बाहेर मग दाखवते तुम्हाला किती पसारा काढलेला आहे मी आज, सगळा भांडे जिकडे तिकडे भांडे. तर चला याच्यानं सुतक पण काढलं नव्हतं, तर आता सगळं थोडं थोडं निघतंय. आता थोडंसं पाणी वगैरे पण आहे, त्याच्यामुळे म्हटलं घासून घेऊया. तर मी त्याला दाखवते तुम्हाला काय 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 घासलंय ते. तर बघा मोठे मोठे लग्नाचे टीप होते, तर ते टिप वगैरे घासले. हे ॲल्युमिनियमचे डबे एकात एक एकात एक एकात एक असे पाच पाचचे सेट केलेले, फायबरचे पण तीन तीनचे सेट आहेत, ते पण एकात एक घातले आणि पुसून काढलेले. बाकीचे हे आता घासले, त्याच्यामुळे हे सगळे असे ठेवलेले. याच्यात काही बारीकले भांडे, जुना मिक्सर आहे, त्याची वायर खराब झाली म्हणून ते वायर नाही त्याला. आणि मधली आतमधली ही चक्री जी असते ना, तर ती पण खराब झाली आहे. बाकीचे ते सगळे भांडे, टिप वगैरे, याच्यातले सगळे बारीक भांडे, हे पण सगळे ह्याच्यात सगळे बारीक भांडे घासून ठेवलेले.
हे पण स्वच्छ घासून घेतले आणि सगळे घासलेले. आता फक्त राहिले ह्याच्यामधले एवढे, याच्यात काय असेल ते काढायचं आणि ते स स्वच्छ करायचं. तर बघा असे काही भांड्यांचं आज माझं चालू आहे घासायचं. खूप सारे भांडे होते आज, तर पूर्ण घासलेले. आता भांडे घासायचे, टिपात पॅक करायची, जागा मोकळी करायची, कारण की कलर द्यायला सांगितलेले आहे. खराब थोडा कलर थोडासा खराब झाला आहे ऑलरेडी, त्याला काही एवढा छान कलर दिलेला नव्हता, पण आता भाड्याच्या घरांचं असंच झालेलं आहे. दहा टक्क्याने भाडे वाढवायचं, कलर करून देणार, मग कलर कलर खराब झाला तर ते भरून घ्यायचं. तुमच्याकडे पण असंच आहे का? तुम्ही कमेंटमध्ये सांगा. बघा पहिला जो कलर दिला आहे तो तर असा दिसतोय आणि व्यवस्थित खरडून कलर पण काढलेला नाही, फक्त चोपडून दिलेलं होतं, नाही म्हणून आपलं चांगलं दिसावं म्हणून. तर आम्ही काही एवढं खराब केलं नाही, कारण की तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल. आणि खाली खाली थोडं खराब झालेलं आहे, प्रांजलने थोडं खराब केलेलं आहे. तर चला म्हटलं जाऊ मारून देऊया कलर. चाललं आहे त्यांचा कलर मारून द्या, कलर मारून द्या. तर बघा बेडरूम आहे खराब, थोडंसं प्रांजलने असं उघडलेलं आहे भिंतींवरती, थोडंसं आहे खराब. तर ठीक आहे, लहान मुलं असल्यावरती ह्या गोष्टी तर होतातच. बघा इथं पण केले तर चालूच असतं. तर कलर वगैरे पण करायचे, त्याच्यामुळे थोडं थोडं उरकायचं घ्यायचं. आणि भांडे वगैरे सगळे एका साईडला केल्यानंतर थोडीशी जागा उरते, त्याच्यामुळं मग. आणि हॉल तर पूर्ण जसा आहे तसंच आहे, हॉलला काहीच गरज नाही कलरची, जसं त्यांनी दिला होता तसाच हॉल आहे, अजिबात कुठेच खराब झालेला नाही आहे, त्याच्यामुळे हॉलला काही द्यायची गरज नाही. आणि हॉल जो आहे तो ऑइल पेंट आहे, त्याच्यामुळे त्याला करायची गरज नाही. खाली बेडरूम आणि किचन जो आहे तर तो नॉर्मल डिस्टेम्पर म्हणतात का डिसेंबर काय म्हणतात ते, मला कलरचं नाव माहीत नाही, डिस्टेम्पर असं काहीतरी म्हणत होते, तर तो आहे. तर बघा खाली वरती पण अजिबात खराब झालेलं नाही, फक्त भिंती भिंती खराब झालेलं आहे. तर तेवढा कलर द्यावा लागेल. आणि जिथं आम्ही बघितलं, तुम्ही बघितलं त्या व्हिडिओमध्ये, तिथला कलर आम्हाला अजिबात आवडलेला नाही आहे, एकदम असा डार्क कलर दिलेला आहे. तर बघू आता तिथं पण द्यायचं चाललं आहे, तिथं पण कलर वगैरे देऊन घेऊ. तर चला आता मी आहे ना बाकी जेवढे भांडे घासले ते आता पेपरमध्ये व्यवस्थित रॅप करते आणि मग एका टिपामध्ये भरून ठेवते. तर छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असेल तर हक्काने चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि टेक केअर.